नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. तर मित्रांनो, आत्ताच्या घडीची मोठी बातमी येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन 25 मार्च 2025 पूर्वी. तर बघूया या बातमीमध्ये सविस्तर काय आहे. तर मित्रांनो, हे एक शासनाचं पत्र आलेलं आहे. पत्र कधीचं आहे ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. तर महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि दिनांक आहे, दिनांक सुद्धा आपण बघणार आहोत. ती दिनांक आहे 12 मार्च 2025. तर मित्रांनो, यामध्ये प्रति मान्य प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. विषय: माहे मार्च 2025 चे वेतन 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत हा विषय दिलेला आहे. माहे मार्च 2025 चे वेतन 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत. तर या बातमीचा नेमका खुलासा, या पत्राचा नेमका खुलासा आपण करणार आहोत. संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे, श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस. पत्रामध्ये काय नमूद केलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. महोदय, उपरोक्त विषयांकित संदर्भ क्रमांक 1 श्री साजिद निसार अहमद यांचे दिनांक 22/2/2025 व संदर्भ क्रमांक 2 श्री शेख अब्दुल रहीम यांचे दिनांक 5/3/2025च्या निवेदनाचे अवलोकन व्हावे ही विनंती प्रत संलग्न संदर्भीय निवेदनांमध्ये माहे मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी 25 मार्चला अदा करण्यात यावे ही विनंती केली आहे. तरी याबाबत योग्य ते आदेश व्हावेत ही विनंती. म्हणजे या पत्रामध्ये तारीख नमूद केलेली आहे. मार्च 2025 चे वेतन गुढीपाडवा व रमजान ईद सणापूर्वी, म्हणजेच 25 मार्चला.
अदा करण्याबाबत विनंती केली आहे. आणि या ठिकाणी सही पण आहे. हारून आतार, शिक्षण उपसंचालक, अंदाज नियोजन. आणि माहितीस्तव पत्र सुद्धा दिलेलं आहे साजिद नियार अहमद, राज्य सरचिटणीस यांना. तर मित्रांनो, आत्ताच्या घडीची ही मोठी ब्रेकिंग न्यूज होती. धन्यवाद.